आज एका विहिरीकाठी बसलो होतो. शांत पाणी, आकाशाचं प्रतिबिंब आणि थोडी एकटेपणाची गूढ शांतता. विहिरीत डोकावलं, एकही मासा दिसला नाही. मनात आलं, प्रयोग करून बघूया. मी फोनवर एक शार्क माशाचा आवाज वाजवला. क्षणभर काहीच नाही, पण पुढच्याच क्षणी जणू काही निद्रेतून जागे झालेले ते मासे एकामागोमाग एक वरती येऊ लागले. त्या क्षणी जाणवलं, निसर्ग किती जिवंत आहे. फक्त आपण त्यांच्याशी बोलण्याची भाषा विसरलो आहोत. कधी कधी कृत्रिम आवाजही त्यांच्याशी संवादाचं माध्यम ठरतो. आज ते प्रकर्षाने जाणवलं. तुम्ही देखील ट्राय करून बघा.
आपण बघत आहोत आता फिशचा आपण आवाज काढत आहोत आणि मासे येतात का बघूया आपण.
हे बघ, आले आले.
हे बघा, मासे येत आहेत बघा.
मोबाईल हटवा, जाईल पाण्यात.
ते बघा, मासे आले मासे. हे बघा, आपल्याला दिसत आहे तिथं मासे आले बघा. मी कोणतंही यांना खायला दिलेलं नाही आहे, काहीच दिलं नाही आहे, परंतु या आवाजावर मासे इथे आकर्षित झालेले आहेत. आपण पाहू शकता. हे बघा, मासे आले की नाही, हे बघा.